खबरदार, बदनापूर शहरासहित तालुक्यात अवैध धंदे केल्यास होणार कठोर कारवाई, पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांचे आवाहन. बदनापूर शहरासह तालुक्यातील सर्वच अवैध धंदे बंद करण्यात आले आहेत. तरीही कोणी अवैध धंदे करताना आढळून आल्यास नागरिकांनी पोलिसांना माहिती द्यावी, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता दिला आहे. बदनापूर तालुक्यात अवैध धंदे चालक सद्यस्थितीत पोलिसांच्या रडारवर आहेत. ग्रामीण भागात अनेक वर्षांपासून अवैध धंदे सुरू होते, मात्र श्री भागवत यांनी त्यांच्यावर हे धंदे बंद केले आहेत. त्याबाबत माहिती देताना त्यांनी सांगितले की ग्रामीण भागातील जवळपास सर्वच अवैध धंदे बंद झाले आहेत. अवैध दारू विक्री, जुगार अड्डे, वेश्या व्यवसाय, रेशनचा काळा बाजार, अवैध वाळू वाहतूक, गुटखा आणि मटका अशा धंद्याचा त्यात समावेश आहे. शहरात, तालुक्यात रात्री 10 वाजेनंतर अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच दुकाने बंद केली जात आहेत. ग्रामीण भागात शिस्त लावण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यातच अवैध धंदे सुरू असल्याचे दिसून आल्यास नागरिकांनी तक्रार करावी, असे आवाहन श्री भागवत यांनी केले आहे. अवैध धंद्याच्या संदर्भात तक्रार करणाऱ्या संबंधितांचे नाव गोपनीय ठेवले जाणार असून तक्रारीवर तात्काळ कार्यवाही केली जाईल, असे सांगतानाच अवैध बंद करण्याची मोहीम सुरू झाल्याने शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असल्याचे श्री भागवत यांनी सांगितले.
अवैध धंद्याबद्दल बऱ्याचशा तक्रार प्राप्त झालेल्या आहेत, परंतु सध्या आम्ही वारंवार जे अवैध धंदे आहेत, जे काय असेल, मटका असेल किंवा इतर पत्ते कुठे खेळत असतील, जशी माहिती मिळेल तशी आम्ही आमची टीम पाठवून कारवाई केलेली आहे. एक गेल्या वर्षाचं पूर्ण अभिलेख पाहता की पूर्ण आकडेवारी बघता खूप कारवाई केलेली आहे यावर आणि अवैध धंद्याला लगाम घातलेला आहे. तरी देखील जे कोणी चोरून लपून काही करत असेल, काही नागरिकांना देखील माझं आव्हान आहे, जे कोणी चोरून लपून काही करत असेल आम्हाला कळवा, आम्ही त्यांचं नाव गोपनीय ठेवू आणि त्याच्यावर कारवाई नक्कीच करू. तसेच हॉटेल व्यावसायिक वगैरे, लॉजिंग वगैरे त्यावर देखील अवैध धंद्याबाबत वारंवार तक्रार प्राप्त होतात. त्यामुळे आम्ही रोज दिवसा आणि रात्री रोज संपूर्ण लॉजिंग चेक करत आहोत. सध्या तरी आम्हाला काही आढळून आले नाही. यापूर्वी देखील अशा प्रकारे वेश्याव्यवसाय करताना आढळून आलेल्या हॉटेलवर आतापर्यंत 4 ठिकाणी 4 हॉटेलला आम्ही कारवाई केलेली आहे आणि भविष्यात देखील जर मिळून आलं तर 100% त्याच्यावर कारवाई करणार आणि त्या लोकांची मिटिंग घेऊन देखील त्यांना मी समजून सांगितलेलं आहे की बाबा मला जर मिळाले तर खूप मोठी कारवाई होईल आणि आपले हॉटेल कायमस्वरूपी बंद करण्यात येईल. आणि इतर देखील धंदे काय असेल, रेती असेल, काय असेल, जशी माहिती मिळेल तर आत्तापर्यंत वेळोवेळी भरपूर कारवाई आम्ही केलेली आहे आणि भविष्यात देखील आम्ही करणार आहोत.
सर, तक्रार करण्यासाठी आपलं काही हेल्पलाईन नंबर आहे का?
नाही, डायरेक्ट माझा नंबर आहे, भरपूर लोकांचा नंबर आहेत, जवळपास प्रत्येक गावामध्ये माझे नंबर दिलेले आहेत. माझ्या नंबरवर द्या, त्यांचे नाव आम्ही गोपनीय ठेवू किंवा 112 नंबर हेल्पलाईन नंबर आहे पोलीसचा. एनी टाईम इमर्जन्सी काही माहीत असेल 112 नंबरवर कॉल जर केला तर देखील पोलीसची मदत 100% आपल्यापर्यंत पोहोचून जाईल.
आपण याबद्दल काही आवाहन करू शकता का परत?
माझं देखील बदनापूर तालुक्यात जनतेला आव्हान आहे की आपल्याला कुठलेही अवैध धंदे किंवा काही मिळून आल्यास किंवा दारू वगैरे काही मिळून आल्यास तात्काळ आमच्या संपर्क करावा आणि माहिती द्यावी. त्यांचे नाव आम्ही गोपनीय ठेवू, हे त्यांचं नाव देखील कोणाला माहीत होणार नाही. तर कारवाई 100% जाईल आणि तालुक्यातील 100% अवैध धंदे बंद आहेत आणि जे काही चोर लोक चालू असेल ते 100% त्यांचं कारवाई केली जाईल.